तर जैन बोर्डिंगमध्ये जाऊन मोहोळांनी आज जैन मुनींची भेट घेतली. जैन बोर्डिंग प्रकरणाशी माझा प्रत्यक्ष सहभाग नाही अशी भूमिका यावेळी मोहोळांनी मांडली. जैन मुनींच्या मागणीची पूर्तता केली जाईल, मोहोळ यांनी जैन समुदायाला हे आश्वासन दिलं. राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी धंगेकरांकडून आरोप केले जात आहेत. मोहोळ यांनी रवींद्र धंगेकर यांच्यावरही यावेळी निशाणा साधला.
माननीय गुरुदेवजींनी जी अपेक्षा व्यक्त केली, पहिली तर मी भूमिका माझी ही मांडली, जर मी याच्यामध्ये कुठं माझा सहभाग असता, माझ्या ओळखीची माणसं नाही आहेत का तर आहेत, पण प्रत्यक्ष या सगळ्या विषयात माझा कुठेही सहभाग नाही हे निश्चित आहे आणि मी ते पुराव्यानिशी सादर केलंय. आणि मग इथं येताना जर माझा त्याच्यामध्ये काही सहभाग असता तर मी इथं येताना शंभर वेळा विचार केला असता, आलो नसतो. पण समाजाची भावना स्पष्ट आहे, निर्मळ आहे, स्वच्छ आहे आणि माझ्याही या विषयातली भूमिका स्पष्ट आहे. याच्यामध्ये आता स्वतःहून पुढे जाऊन या विषयात मी आश्वस्त केलं की निश्चितपणे पुढच्या काळामध्ये हा विषय कसा संपेल यासाठी मी प्रामाणिकपणे तुमच्या सोबत उभा आहे. लवकरात लवकर या विषयात मार्ग निघेल. जैन समाज आमचा जैन बांधवांना अपेक्षित असल्या पद्धतीनं अशा पद्धतीनंच याच्यातनं शंभर टक्के मार्ग निघेल अशी मी या ठिकाणी सगळ्यांना मी आश्वस्त केलंय आणि मी त्या निमित्तानं त्यासाठी जैन बांधवांच्या सोबत यासाठी प्रयत्न करेन. मी स्पष्टपणे माझे कागदोपत्री आणि सगळे पुरावे सादर केल्यानंतर पुढे कुठेही असा विषय जैन समाजातनं आला नाही, परंतु याचा एक वेगळा गैरफायदा स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी, स्वतःचं राजकीय अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी काही मंडळींनी सातत्यानं चालवलं.
तर मुरलीधर मोहोळ यांनी मांडलेली भूमिका आहे आणि थेट जाऊयात पुण्यामध्ये. प्रतिनिधी बालाजी पोद्दार या क्षणाला आपल्या सोबत आहेत. बालाजी, महत्त्वाची मोठी घडामोड या सगळ्या प्रकरणामध्ये ती म्हणजे थेटपणे मंत्री महोदयांनी मुरलीधर मोहोळ यांनी जैन बोर्डिंग गाठलं, त्या ठिकाणी जाऊन त्यांनी आपली बाजू मांडलेली आहे. विरोधकांवरही या ठिकाणी त्यांनी आरोप केलेले आहेत. बालाजी.
मुरलीधर मोहोळ यांच्यावरती सातत्याने या संदर्भातले आरोप होत होते. त्यानंतर मुरलीधर मोहोळ यांनी या जैन बोर्डिंगमध्ये येऊन आपली भूमिका मांडावी अशी सगळी मागणी होत होती.
हम्म
त्यानंतर खरं तर आज काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर स्वतः मुरलीधर मोहोळ जैन बोर्डिंगमध्ये आले, जिथं जैन मुनींचं इथं आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला भेट दिली आणि भाजपा आणि मी स्वतः या सगळ्यांमध्ये स-, जैन समाजाच्या भावना सोबत आहे आणि यातून काहीतरी मार्ग काढणार असल्याची भूमिका त्याने सगळ्यांसमोर जाहीर केली. त्यानंतर प्रसारमाध्यमाशी बोलताना सुद्धा त्याने यामध्ये माझा कुठलाही दोष नाही, तरी सुद्धा मी या समाजासोबत आहे आणि हा यातून लवकरात लवकर तोडगा काढण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे आणि लवकरच यातला तोडगा निघेल अशी सगळी प्रतिक्रिया जी आहे ती मुरलीधर मोहोळ यांनी दिली होती.
हम्म
त्यानंतर मात्र जैन समाजांकडून त्यांच्यावर घेराव घालण्यात आला.
घेराव घालण्यात आला आणि घेराव घालून त्यांना जोरदार घोषणाबाजीला सुद्धा सामोरं जावं लागलं.
हम्म
त्यानंतर संतप्त महिला असतील किंवा इथले पुरुष असतील त्यांनी तुम्ही हे सगळं केलंय त्यामुळे तुम्ही हे कधी मिटवणार ते सांगा, अशा प्रतिक्रिया प्रश्न विचारले गेले. काही वेळास मुरलीधर मोहोळ संतापले सुद्धा. अखेर सुरक्षेच्या भोवती त्यांना गाडीत बसावं लागलं आणि इथून जावं लागलं. त्यांचा ताफा जाताना देखील जैन समाजाने जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळे हे प्रकरण आता आणखी तापलंय असं म्हणावं लागेल, कारण जैन समाज आक्रमक झालेला आहे आणि जैन मुनी जे आहेत.
बरोबर. मुरलीधर मोहोळ यांनी आपली बाजू तर मांडलेली आहे, मात्र जैन समाज सुद्धा मोहोळ यांच्या विरोधामध्ये आक्रमक पाहायला मिळतोय. त्यामुळे आता अर्थातच हे प्रकरण कुठवर जातं आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद बालाजी आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.